नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. शिवसेना उरणच्या वतीने दिवाळी संध्या या संगीतमय कार्यक्रमाने उरणकर नागरिक झाले मंत्रमुग्ध. माजी आमदार श्री मनोहर शेठ भोईर यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन व ज्येष्ठ नागरिकांना दिवाळी फराळाचे वाटप. बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रोजी दिवाळी पाडव्याच्या शुभमुहूर्तावर उरणवासियांना संगीत नजराणा शिवसेना श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे उरणतर्फे माजी आमदार तथा रायगड जिल्हा प्रमुख मनोहर शेठ भोईर यांच्या माध्यमातून सरस्वती संगीत कला वर्ग प्रस्तुत दिवाळी संध्या या संगीत गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. संगीत विशारद सौ कीर्ती रमेश गोंधळी यांच्या कन्या कुमारी आसावरी रमेश गोंधळी तसेच कुमारी युगांती पाटील, सौ प्रेरणा पाटील, कुमारी अंजली म्हात्रे, कुमारी संस्कृती मोकल व कुमारी अवंती गोगटे यांच्या सुमधुर गायनाने उरणकर मंत्रमुग्ध झाले. त्यांना शुभम पाटील, मधुकर घोगडे, भास्कर म्हात्रे, अक्षय मसने या सहकार्यांनी संगीत साथ दिली, तर कार्यक्रमाचे उत्तम निवेदन केशव साळवी यांनी केले. सदर कार्यक्रमात विविध रागांमध्ये बंदिश, भक्तिगीते व भावगीते सादर करून उरणकरांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमाला उरणकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला होता. तसेच ज्येष्ठ नागरिकांना दिवाळीचे फराळ वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी आमदार मनोहर शेठ भोईर, उपजिल्हा प्रमुख नरेश रहाळकर, उरण तालुका प्रमुख संतोष ठाकूर, माजी नगराध्यक्ष गणेश शिंदे, तालुका संपर्क प्रमुख दीपक भोईर, शहर संपर्क प्रमुख गणेश म्हात्रे, उपतालुका संघटक श्री के. एम. घरत, नगरसेवक श्री अतुल ठाकूर, समीर मुकरी, श्री निलेश भोईर, शहर संघटक श्री दिलीप रहाळकर, माजी शहर प्रमुख श्री महेंद्र पाटील, द्रोणागिरी शहर प्रमुख श्री जगजीवन भोईर, श्री महेश वर्तक, विभाग प्रमुख एस. के. पुरो, शहर संपर्क संघटिका श्रीमती वंदना पवार, ज्येष्ठ कार्यकर्ते श्री काशीनाथ गायकवाड, श्री संतोष पवार, श्री सुभाष म्हात्रे, पत्रकार श्री घनश्याम कडू, कामगार नेते गणेश घरत, शिक्षक सेनेचे श्री कौशिक ठाकूर, श्री महेश गावण, श्री रमणीक म्हात्रे, विधी व न्याय सेलचे उपाध्यक्ष श्री मच्छिंद्रनाथ घरत, शाखा प्रमुख श्री शैलेश भोईर, श्री फतेह खान, श्री शाहरुख गडी, श्री संदेश पाटील, सुशांत तांडेल, श्री सोहम शिरढोणकर, नागाव सरपंच सी. के. गायकवाड, ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक व मोठ्या संख्येने उरणकर नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी शिक्षक नेते महेश गावण यांनी आभार मानले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatil, सहतृप्ती भोईर, उरण.